प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरातील रस्त्यांची कामे निकृष्ट दर्जाची, मनपा बांधकाम विभागाचे अधिकारी व ठेकेदारांनी संगनमत करून केला गैरव्यवहार. राज्य शासनाने शहरातील रस्त्याच्या कामासाठी दिलेल्या निधीतून निकृष्ट कामे केल्याची व यात मनपा बांधकाम विभागाचे अधिकारी व ठेकेदारांनी संगनमत करून गैरव्यवहार केल्याची, शासनाची फसवणूक केल्याची तक्रार शिवसेनेच्या ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. सदरची तक्रार आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी व कारवाईसाठी महापालिका आयुक्तांकडे वर्ग केली आहे. अहिल्यानगर शहरात डांबरी व सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्यासाठी शासनाने निधी दिला आहे. यातून निकृष्ट दर्जाची कामे करण्यात आली. मनपा बांधकाम विभागाचे अधिकारी व नियुक्त ठेकेदारांनी संगनमताने आर्थिक गैरव्यवहार केल्याचा दावा करत शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी तक्रार जाधव यांनी केली होती. पोलीस अधीक्षकांनी आर्थिक गुन्हे शाखेकडे तक्रार अर्ज चौकशीसाठी प्रस्तावित केला. मात्र सदर निधी खर्चावर व कामावर मनपा आयुक्तांचे नियंत्रण आहे. त्यामुळे या तक्रारीची चौकशी होऊन फौजदारी स्वरूपाचा अपहार आढळल्यास गुन्हा दाखल करण्यासाठी हा अर्ज मनपा आयुक्त यांच्याकडे वर्ग करण्यात आल्याचे आर्थिक गुन्हे शाखेने पत्रात म्हटले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.